नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुक्या जवल्याची रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढी चवीला भन्नाट लागते. आणि या सुक्या जवळ्यासोबत तुम्ही दोन ते तीन भाकऱ्या जास्त खाल, एवढी चवीला छानच लागते ही रेसिपी. तर इथे मी एक वाटीवर सुका जवळा घेतलेला आहे. तर स्वच्छ करून घेतलं, इथे साफ करून घ्यायचा जवळा. तर इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे लगेचच, तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. अगदी कांदा मऊ होईपर्यंत छान असा परतून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी कांदा परतून घेतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर टोमॅटो परतून घेतल्यानंतर यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेत, ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं. पाव चम्मचभर हळद, एक चम्मचभर तिखट घालून घेतलंय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये, छान असे परतून घ्यायचे. खरंच हे सुकट चवीला भन्नाट लागते. एक ते दोन भाकऱ्या तुम्ही जास्त खाल एवढे मी शंभर टक्के सांगते. तर यामध्ये आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. तर गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ते चेक करू शकता. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घाला, त्याने सुद्धा ही रेसिपी खूप छान होते. तर हे मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे, अगदी तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे मसाले. आता यामध्ये आपल्याला सुका जवळा घालायचा आहे. तर इथे मी सुका जवळा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला हा घालून घ्यायचा आहे. तर कोकणामध्ये अशाच पद्धतीने इथे जसं दाखवत आहे त्याच पद्धतीने जवळा बनवला जातो आणि भाकरीसोबत खाल्ला जातो. तर इथे मी व्यवस्थित असं घातल्यानंतर परतून घेतलं आहे आणि यामध्ये कैरी घालून घेते.
तर आता कैरीचं सीझन आहे त्यामुळे कैरी घालून घ्यायची, त्याने चव अजूनच छान लागते. किंवा तुमच्याकडे क कैरी नसेल तर तुम्ही कोकम जरी घातलात तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि परतला हे छान असं परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं जवळा. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटासाठी छान असा जवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी पाण्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही आहे. तर पाच मिनिटानंतर इथे मी झाकण काढून घेतलं आहे आणि इथे पाहताय छान असा आपला जवळा तयार झालेला आहे. खूप मस्त लागतं हे सुकट. या सुकटसोबत तुम्ही दोन भाकऱ्या जास्तच खाल आणि चवीला तर भन्नाटच लागतो हा जवळा. तर तुम्ही कारण यामध्ये आपण कैरी घातलेली आहे त्यामुळे अजूनच छान लागतो हा सुका जवळा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.